नमस्कार नमस्कार, बोला ना.
हा साहेब, सर्वप्रथम तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, बोला.
हा, तुम्ही जो शेतकऱ्यांना काल तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जो अंदाज दिला होता फवारणी करता योग्य वेळ ते शेतकऱ्यांना दिली होती 10च्या नंतर, तर नक्कीच उघडीप झाली साहेब थोडक्यात.
हो हो, तुमच्याकडे जरा कमी उघडी आहे पण पाऊस बंद आहे.
हा.
आणि जालन्याच्या अंबड, घनसावंगी, पैठण हे सकाळी 8 वाजल्यापासून कोवळं ऊन पडलेलं आहे. काही ठिकाणी ढगं वगैरे निघत आहेत, पण अडथळ्यांना बिलकुल नाही आहे. तसेच वर्धा वगैरे भागात देखील ऊन पडलं आहे थोडंफार.
नाही,
नंदुरबार आणि नाशिकच्या पट्ट्याकडे थोडं ऊन कमी, त्यांना सुद्धा दुपारनंतर ऊन होणार आहे.
म्हणजे आम्ही आमच्या स्वतःच्या वावरात पण फवारणी घेऊ लागलो ना, कारण की आमचं पण बाकीच होतं.
तर हो, बरोबर आहे, बोला ना.
पुढचं कसं राहील साहेब थोडक्यात? आता आज 29 जुलै, आता शेतकऱ्यांना हाच प्रश्न होता की फवारणी करता योग्य टाईम, शेतातील कामे करण्याकरता योग्य टाईम आणि पुढील थोडक्यात अंदाज.
कसं आजचं जसं झालं तुमच्या भागामध्ये, उद्या सेम ह्याच कंडिशनमध्ये आहे.
हो
उद्या नगर, लातूर परिसरात सुद्धा, अकोल्यामध्ये सुद्धा, थोडंसं जळगावला आज कमी होतं, पण उद्या त्यांना सुद्धा ऊन पडणार आहे. आणि विशेष म्हणजे हे वातावरण विश्रांतीचं आहे, पूर्णपणे पाऊस बंद राहणार नाही हे आपण पहिलेही सांगितलं आहे. कारण की जी फवारणीची रिक्षा असते त्यामध्ये काय करतात शेतकरी बॅरल भरून ठेवतात 500 लिटरचं, काही जण जास्त पण जण. तर औषध काढू नका घेऊ, कारण की संध्याकाळच्या 4 दिवस मावळते 4 वाजेपर्यंत औषध पुरेल एवढंच काढू शकता.
हो हो
कारण की 4च्या नंतर वातावरण गरमीची लेवल वाढून अचानक बिघडू शकतं, त्यामुळे त्या अंदाज आपला 4च्या पुढचा नव्हताच. आणि बऱ्याच ठिकाणी पुढचे 2 दिवस विश्रांती आहे, पण 31 तारखेला ज्या बीडच्या काही भागामध्ये माजलगाव, वडवणी, केज वगैरे भागामध्ये थोडंसं स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत पावसाचे चान्सेस आहेत 31 जुलैला.
हो
त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडंसं सतर्क राहायचं त्या काळामध्ये, कारण की तुम्ही म्हणले की साहेब 31 तारखेला सुद्धा वातावरण कोरडं आहे, पण हे विदर्भासाठी राहणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट होती की जवळपास वातावरणाचा जो प्रभाव आहे हा फक्त 3 दिवस आहे. नंतर परत 1 तारखेला काही ठिकाणी भाग बदलत पाऊस जालन्यामध्ये होईल, इकडे पूर्व विदर्भात पण होणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा झडीचं वातावरण सक्रिय होणार आहे पाबळे सर.
हो ना.
ती तारीख आहे 2 ऑगस्टपासून ते 4 ऑगस्ट दरम्यान किंवा 5 ऑगस्टपर्यंत जाऊ शकतं. त्यानंतर वातावरण 7-8 तारखेपासून हळूहळू मोकळं व्हायला सुरू होईल, म्हणजे खंडाची चाहूल लागेल 7-8 पासून आणि 12 तारखेपासून खंड सुरू होईल.
म्हणजे 12 ऑगस्टपासून संध्या म्हणजे थोडक्यात खंडाची चाहूल म्हणजे असं खंडाला सुरुवातच होईल, म्हणजे उघड झाप.
हो, त्याची चाहूल जी असते म्हणजे पाऊस उघडणं, वातावरण बरोबर होणं, वाऱ्यांमध्ये बदल जसा बकाडीसारखा वाटणं, ही कंडिशन 12 तारखेपासूनच्याही अगोदर 8 तारखेपासून सुरुवात होईल. पण याच्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे आणि खंडामध्ये सुद्धा पाऊस आहे, पण 8 दिवसाला 7 दिवसाला एक पाऊस, तो बी गाव सोडत ते गावाला खंड होत राहील, अशी कंडिशन आपण तुम्हाला याच्या आधी एक्सप्लेन केलेली आहे.
आणि साहेब आज उद्या कसं राहील साहेब थोडक्यात पावसाचं वातावरण? म्हणजे तसं जर तुम्ही सांगितलंच, परंतु आता थोडं असं एकदम म्हणजे विचार केला असता तर कुठं कुठं पाऊस पडू शकतो?
बघायला गेलं तर नाशिक पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी कोसळू शकतात, इगतपुरी वगैरे भाग.
सांगलीच्या आणि साताऱ्याच्या पश्चिमेकडील भाग कोल्हापूरमध्ये सुद्धा आहे थोडाफार शितोडे, पण जोर ओसरणार आहे. आणि कोकण किनारपट्टी संपूर्ण हलका ते मध्यम पावसाचा जोर सुद्धा उसळणार आहे, पण भाग बदलत तो पाऊस राहील. त्यानंतर उद्याचा जो रडार बनलेला आहे, सकाळपासून वातावरण छत्रपती संभाजीनगर नगर परिसर, सोलापूर, नांदेड, बीड, परभणी, बुलढाणा जिल्ह्यामध्ये थोडंसं सकाळच्या वेळेला गोंगाट राहील, कारण की रात्रभर वातावरण ढगाळ असल्यामुळे ते राहू शकतं. त्यानंतर नाशिक पट्ट्यामध्ये मोकळीक आहे, वैजापूर पैठण पट्ट्यामध्ये मोकळीक आहे, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया ही पण मोकळीक आहे, यवतमाळ आणि हिंगोली सुद्धा मोकळीक आहे उद्या सुद्धा.
इकडं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र याच्यात कसं राहतात?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये वातावरण मोकळीक आहे उद्या सुद्धा, पण भाग बदलत तुरळक ठिकाणी हलक्या सरी कोसळू शकतात. जालन्यामध्ये मध्य भागामध्ये म्हणजे उत्तर साईडला देऊळगावच्या परिसराकडे थोडीशी शितोडी पडू शकतात.
हां हां.
म्हणजे बघायला गेलं तर ही विश्रांती आहे. एक 10-5 गावाला पाऊस पडला म्हणजे 100 गावांनी कामं बंद ठेवायला चालणार नाहीत, असं वातावरण उद्या सुद्धा आहे.
ओके ओके, तेच म्हणलं साहेब, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेतीची कामं करायची होती. तसं जर आपण मॅसेज तुमचा एक दिवस अगोदरच
बघा, कुठला पण मोठा शेतकरी असू द्या, ह्या 3 दिवसात त्याची कामं पूर्ण होतील. आणि by chance lucky by lucky एखाद्या वेळेस दुपारच्या 2 वाजता एखाद्या ठिकाणी सटकार आला तर त्याच्या 2-3 टाक्या खराब होतील, पण 50-60 टाक्या आपल्याला मारावं लागतात, त्यामुळे 2-3 टाक्याचं एवढं काही नुकसान मनावर घेऊ नका, कारण की पाऊस या काळामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक ठिकाणी आहे.
बरोबर.
पण जी मोकळीक तुम्हाला 8-15 दिवसापासून मिळाली नाही ती मोकळीक ह्या 2-3 दिवसामध्ये मिळणार आहे. पावसाचा जोर हा 5 ऑगस्टपर्यंत आहे, पण अशा पद्धतीने नाही की लगातार रोजच पाऊस राहील, हा 3 दिवसच आहे. नंतर 2 ऑगस्ट ते 3 ऑगस्टपासून पुन्हा वातावरण बिघडायला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये.
ओके, खूप खूप धन्यवाद साहेब. आणि शेतकरी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतील पुढील असलीच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता तुमची.
नक्कीच नक्कीच.
ओके, धन्यवाद धन्यवाद साहेब.